नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारं चविष्ट असं गावरान पद्धतीचं भरलं वांग कसं बनवायचं ते बघूया. भरलं वांग करण्यासाठी मी इथे मीडियम साईजची सहा वांगी घेतली आहेत. मी इथं वांगी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि वांगी कापताना मी याचा पूर्ण देठ न कापता अर्धा देठ कापलाय आणि अशा पद्धतीने वांगी सगळी कापून घेतली आहेत. आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. मी इथं मीडियम साईजचे दोन कांदे बारीक कापून घेतलेत. त्याचबरोबर एक टोमॅटो कापून घेतला आहे. थोडी कोथिंबीर घेतली, सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. यातच आता आपण टाकूया दोन चमचे लाल तिखट. मी इथं घरी तयार केलेली कांदा लसूण चटणी वापरली आहे. चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. मी इथं शेंगदाणे भाजून भरडा कूट करून घेतला आहे. यात आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मी इथं दीड चमचा मीठ वापरले आहे. आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो असल्यामुळे आपल्याला यामध्ये तेल किंवा पाण्याचा वापर करण्याची गरज नाही. आता हे चांगलं मिक्स करून झालंय. आता हे सारण आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. बऱ्याच ठिकाणी अशा हिरव्या रंगाची वांगी मिळत नाहीत. ही वांगी चवीला खूप चांगली लागतात. मस्त असं आतपर्यंत मिश्रण भरून घ्यायचं.
इथं आपली सगळी वांगी भरून झाली आहेत. आता आपण फोडणी देऊया. इथं कढई गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकूया. मी इथं तीन पळी तेलाचा वापर केला आहे. तुम्ही इथं तेल कमी जास्त केले तरीही चालेल. तेल गरम झाले, यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडायला लागले, आता त्यामध्ये भरून घेतलेली वांगी टाकूया. वांगी आता तेलामध्ये चांगली परतून घेऊया. इथं आपली वांगी चांगली परतून झालेत. आता आपण त्यामध्ये राहिलेला मसाला टाकूया. आता वांगी आणि मसाला चांगला परतून घेऊया. आपण परततो ना, त्यामुळे वांग्याचा कलरही बदलायला लागतो. इथं आपलं वांग चांगलं परतून झालंय. आता यामध्ये आपण दोन वाटी पाणी टाकूया. तुम्हाला इथं जेवढा रसा हवा आहे तेवढं पाणी टाकलं तरीही चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. वांग आपलं चांगलं मिक्स करून झालंय, याला एक उकळी येऊ देऊया. आता वांग्याला चांगली उकळी आली आहे. यावर आपण एक झाकण देऊन दहा मिनिट चांगलं शिजवून घेऊया. दहा मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. बघा किती मस्त कलर आलाय आपल्या भाजीला. शेंगदाण्यामुळे भाजी खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण चांगलं परतून घेऊया. भाजी चांगली परतून झाले, परत एकदा झाकण देऊन दहा मिनिट शिजवून घेऊया.
दहा मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. बघा वांग्याच्या भाजीला किती मस्त तेल सुटलंय, मस्त लाल भडक तरी आले त्याच्यावर. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण बघूया वांगी शिजली आहेत का. बघा किती मऊसूत सगळी वांगी शिजली आहेत. इथं तयार आहे आपलं झणझणीत चमचमीत भरलं वांग. चला तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. असं बनवलेलं वांग भाकरी, चपाती, भातासोबतही खूप छान लागतं बरं का. तयार आहे आपलं भरलं वांग.